आज आपण बनवतोय thandai. Holi पौर्णिमा आणि धुलवड आली की thandai बनवली जाते. तर ह्यासाठी लागणारा मसालासुद्धा आज आपण घरी बनवतोय. हा मसाला एकदम सुवासिक आणि पौष्टिक असा होतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. तर मी इथे गॅसवरती अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवले. दूध फुल क्रीम किंवा फुल फॅट दूध इथे वापरायचं आहे. तर स्लो गॅसवरतीच आपण हे दूध गरम करून घेऊया. दूध गरम होत आहे तोपर्यंत मसाला बनवून घेऊया. एका प्लेटमध्ये 7-8 काजू, 7-8 बदाम, 1 चमचा मगजबी, 4 ते 5 काळी मिरी आणि 2-3 विलायची घेऊ आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करत असताना सुद्धा एकसारखं फिरवायचं नाही, चालू बंद करत फिरवायचं, कारण याला तेल सुटू शकतं, तर एकदम पेस्ट होईल. त्यामुळे पावडर बनवायची आहे आपल्याला, त्यामुळे चालू बंद करतच आपल्याला हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हा सुका मसाला बनवायचा नसेल तर तुम्ही हे घेतलेले जिन्नस एक 4 ते 5 तास तुम्ही भिजत ठेवू शकताय आणि मग वाटून घ्यायचे. तर आपण इथे सुका मसाला बनवला आहे आणि हा सुका मसाला तुम्ही चाळूनसुद्धा घेऊ शकताय, पण एकदम पावडरसारखा जर बारीक झाला असेल तर चाळून घ्यायची अजिबात गरज नाही. तर इथे दुधालासुद्धा उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये 4 चमचे साखर घालून घेऊया. आता मी इथे गुलाबाच्या पाकळ्या वापरणार आहे. जर गुलाबाच्या पाकळ्या तुमच्याकडे नसतील तर तुम्ही गुलकंद वापरू शकता अर्धा 1 चमचा. तर गुलकंद वापरला तर मग साखरेचं प्रमाण थोडं कमी घालायचं, कारण गुलकंद पण थोडा गोड असतो. तर इथे केसर काड्या घालते थोड्याशा, म्हणजे कलर छान येईल दुधाला. आता मिक्स करून एक उकळी येऊ देऊया. त्यानंतर जो आपण मसाला बनवून घेतला आहे तो 2 चमचे याच्यामध्ये मसाला घालून घेऊया. सुका मसाला बनवण्याचा फायदा हा आहे की हा मसाला 1-2 महिने तरी आरामात टिकतो आणि इन्स्टंट तुम्ही हा कधी पण मसाला थंड दुधामध्ये किंवा गरम दुधामध्ये घालून पिऊ शकताय. thandai तुम्ही गरमसुद्धा पिऊ शकताय किंवा थंड करूनसुद्धा पिऊ शकताय. 2 चमचे मसाला दुधामध्ये घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर मी ते गुलाबाच्या पाकळ्या वापरणार आहे. तर इथे माझ्याकडे फ्रेश अशा आहेत ह्या गुलाबाच्या पाकळ्या, जर सुक्या असतील तर त्यासुद्धा वापरू शकताय. तर इथे पौष्टिक अशी thandai तयार झालेली आहे. या holi पौर्णिमेला तुम्हीसुद्धा घरच्या घरी हा मसाला बनवा आणि त्यापासून थंडाईसुद्धा बनवा. चला आता आपण सर्व करूया. अर्धा लिटर दुधामध्ये 3 ग्लास thandai इथे तयार होते. तर मस्त इथे आपण 2 ग्लास भरून घेतलेत. वरती सर्विंगसाठी गुलाबाची पाकळी, तुम्ही काजू बदामाचे तुकडेसुद्धा वापरू शकताय.
मस्तच. तर या holi पौर्णिमेला तुम्हीसुद्धा नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.